माननीय छगन भुजबळजी, माननीय गिरीश महाजनजी, माननीय दादाजी भुसे, नाशिकचे खासदार हेमंत गोडसेजी,
ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय आमदार श्रीमती देवयानीताई फरांदे, आपले दुसरे लोकप्रिय आमदार डॉक्टर राहुल अहेर, आपल्या शहरातील लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, आमदार आपले राहुलजी ढिकले, मंचावर उपस्थित विजयजी चौधरी, प्रदीपजी पेशकर, बाळासाहेब सानप, सतीश नाना कुलकर्णी, विजयराव साने, केदारनाना आहेर, सुनीलजी बच्छाव, प्रशांतजी जाधव, गिरीशजी पालवे, अजितजी चव्हाण, डॉक्टर अशोकजी कारंजकर, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे जवळपास वेगवेगळ्या 9 योजनांचं आपण या ठिकाणी लोकार्पण आणि भूमिपूजन केलं. 204 कोटी रुपयाच्या योजनांचं लोकार्पण आणि भूमिपूजन हे आज आपण केलंय. या 204 कोटीपैकी 166 कोटीचं काम पूर्ण करून लोकार्पण झालंय आणि 38 कोटीचं भूमिपूजन हे या ठिकाणी आपण केलंय. आणि हा अतिशय सुंदर मेळा बस स्टॉप, बस स्टँड या ठिकाणी केल्याबद्दल सर्वप्रथम मी देवयानीताई फरांदे यांचं मनापासनं अभिनंदन करतो. असं फार कमी होतं की जे लोक भूमिपूजन करतात तेच उद्घाटन करतात, पण मला दोन्ही करण्याची संधी मिळाली. आता ही गोष्ट वेगळी आहे की भूमिपूजनाला मुख्यमंत्री म्हणून आलो होतो, उद्घाटनाला उपमुख्यमंत्री म्हणून आलो, पण उपमुख्यमंत्री म्हणून आलो असलो तरी दोघांचं बळ सोबत घेऊन आलो, भुजबळ देखील सोबत घेऊन आलो. त्यामुळे एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार, मगाशी मला भुजबळ साहेब आपले गिरीशभाऊ कानात म्हणत होते की पहाटेचा शपथविधी झाला त्याच वेळेस भुजबळ साहेब सगळ्यांना घेऊन आले असते तर 2-2.5 वर्ष एवढं आपल्याला ताटकावून राहावं लागलं नसतं. पण आपल्याला गिरीश भाऊ, आपल्याला त्रिमूर्ती तयार करायची होती ना, म्हणून त्याच्यामध्ये वेळ गेला. पण आज मला अतिशय आनंद आहे की एक मजबूत सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, एक काम करणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, जनसामान्यांच्या भावना समजून घेणारं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि बंद दारा आड बसून बैठका घेणारं नाही, घरामध्ये बसून बैठका घेणारं नाही, तर जनतेमध्ये जाणारं सरकार हे आज महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. याचा मला मनापासून आनंद आहे. आता मला मनापासून आनंद असला तरी ज्यांना घरी बसायची सवय होती त्यांना खूप पोटात दुखतंय. आता त्यांच्या पोटदुखीचा इलाज देखील आपण लवकरच करूया. मी त्याबद्दल फार जास्त बोलणार नाही, पण आजचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थानं विकास कसा केला पाहिजे याचा कार्यक्रम आहे. आता परवा एका वृत्तपत्राने बातमी छापली, नाशिकचा दत्तक पिता निवडणुकीच्या तोंडावर 6 तासासाठी नाशकात येणार. आता तो त्यांचा अधिकार आहे आणि खरंच आहे की मी मागच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या ही घोषणा केली होती की मी नाशिकला दत्तक घेतो. दुर्दैवाने त्यानंतर 2 वर्षानंतर मला विरोधी पक्ष नेता व्हावं लागलं. पर हम वादे से मुकरने वाले लोग नहीं है. विरोधी पक्ष नेता होतो तरी देखील नाशिककडे पूर्ण लक्ष होतं. आणि आज हे जे 17 कार्यक्रम एकत्रित केलेले आहेत, मला सांगताना आनंद वाटतो, यातला 70% निधी, बरोबर आहे देवाने, ते 70% निधी मी मुख्यमंत्री असताना दिलेला आहे या मिळा बस स्थानकासहित. आणि जर 19 साली विरोधी पक्षनेता व्हावं लागलं नसतं तर दत्तक पिता काय करू शकतो हे नाशिककरांना निश्चितपणे दाखवून दिलं असतं. पण आता हरकत नाही, पुन्हा सरकार आलंय. आपले एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री झाले आहेत, अजितदादा देखील आमच्या सोबत आहेत आणि मंचावरची नेते मंडळी सोबत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये नाशिकचा चेहरा बदलण्याकरता निश्चितपणे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करू. खरं म्हणजे नाशिकची भूमी आमच्याकरता ही वंदनाची भूमी आहे. याचं कारण प्रभू श्रीरामांचा सर्वाधिक काळ वनवासातला कुठे जर गेला असेल तर तो या नाशिकच्या भूमीमध्ये गेलेला आहे. आणि म्हणून प्रभू श्रीराम जे आमचे आराध्य दैवत आहेत, जे मर्यादा पुरुषोत्तम आहेत, जशी त्यांची अवधनगरी महत्वाची आहे तेवढीच त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये हे नाशिक महत्वाचं आहे. आणि आमचं तर पक्का आहे, जो राम का नहीं वो हमारे काम का नहीं. त्याच्यामुळे प्रभू श्रीरामांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या नगरीमध्ये या ठिकाणी ही जपाची भूमी आहे, ही तपाची भूमी आहे, सामर्थ्याची भूमी आहे. अशा या जाज्वल्य हिंदुत्व सांगणाऱ्या सावरकरांचा देखील ज्या भूमीशी संबंध आहे अशा प्रकारची भूमी आहे. आणि आपल्याला माहिती आहे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अयोध्येमध्ये रामललांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याकरता 11 दिवसाचं अनुष्ठान केलं आणि त्या अनुष्ठानाची सुरुवात आपल्या नाशिकपासनं केली. इतकी महत्वाची अशा प्रकारची ही भूमी आपल्याला या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आत्ता दादांनी जो उल्लेख केला, आजच मी इथले कलेक्टर असतील, म्युनिसिपल कमिशनर असतील, इथले आमचे पोलीस आयुक्त असतील, या सगळ्यांना सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की 2027 साली कुंभमेळा येतोय. मागचा कुंभमेळा आपण केला, कुठलीही दुर्घटना होऊ दिली नाही, अतिशय चांगला कुंभमेळा झाला. पण कुंभमेळा हा ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी त्याची एक मोठी तयारी करावी लागते. आणि यावेळच्या कुंभमेळ्याला मला विश्वास आहे की मागच्या वेळेसपेक्षा देखील दुप्पट लोक येणार आहेत. आणि म्हणून नाशिक आणि त्र्यंबक हा जो आपला सगळा भाग आहे, हा सगळा भाग पूर्णपणे कुंभमेळ्याकरता सज्ज केला पाहिजे आणि त्याकरता लागेल ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं पाहिजे. त्या निमित्ताने आम्हाला नाशिकचा चेहरा कसा बदलता येईल, त्या निमित्ताने आम्हाला त्र्यंबकचा विकास कसा करता येईल, त्या निमित्ताने आमच्या ज्योतिर्लिंगाचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचा विकास कसा करता येईल, त्या निमित्ताने आमच्या गोदावरीचा विकास करता येईल कसा करता येईल, असा एक समग्र विचार आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून एक आम्ही माननीय आमचे गिरीशभाऊ महाजन यांच्या अध्यक्षतेखाली, पालकमंत्री महोदयांच्या सहअध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे. आता भुजबळ साहेब देखील सोबत आलेले आहेत. माझी विनंती आहे की या समितीने एक याचा प्राथमिक आराखडा लवकरच तयार करावा, तो आमच्या समितीसमोर मांडावा. आणि मी तुम्हाला आज सांगतो, 3-4 वर्ष आपल्या हातामध्ये, 3च वर्ष आहेत तसे आपल्या हातामध्ये, या 3 वर्षामध्ये आपण कुंभाच्या निमित्ताने नाशिकचा आणि त्र्यंबकचा चेहरा बदलू शकतो, ही संधी आपल्याला प्राप्त झाली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आणि माझे सहकारी अजितदादा पवार या दोघांच्याही वतीनं मी तुम्हाला सांगतो, जितका निधी लागेल तितका सगळा निधी आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ. नव्हे तर यावर्षी तुम्ही जेवढा खर्च करणार आहात तेवढा सगळा निधी आता जुलैमध्ये आपलं खरं बजेट यावेळेस येणार आहे, लोकसभेमुळे बजेट उशिरा येणार आहे. तुमच्या आराखड्यात यावर्षी तुम्ही जेवढा निधी खर्च करू शकता या वेळच्या बजेटमध्येच तो सगळा निधी आम्ही नाशिकला आणि त्र्यंबकला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून कुंभाच्या निमित्ताने इथला चेहरा मोहरा बदलला पाहिजे. आणि एक आधुनिक शहर आज आपण पाहतो, लोक वाराणसी, काशी कसं बदललं हे पाहायला जातात. खरं म्हणजे आपल्याकडे त्यापेक्षा चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, पण तरी देखील एकूणच जे पर्यटक आहेत आणि भाविक आहेत यांना आकृष्ट करण्याकरता आपल्याला काही नवीन गोष्टी कराव्या लागतील. या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला पाहिजे तेवढा निधी आपण उपलब्ध करून देऊ. आजच दादांची चर्चा चालली होती आणि नाशिकला रिंग रोडच्या संदर्भात दादा सांगत होते की रिंग रोड करायचा आहे. खरं म्हणजे दादा ही उत्तम वेळ आहे, कारण रिंग रोड हा कुठल्याही शहराकरता अत्यंत महत्वाचा असतो. आम्ही नागपूरचा रिंग रोड माननीय गडकरी साहेबांच्या मदतीने केला. आज नागपूरचा विकास वेगाने होतोय. आता मागे लागून पुण्याच्या रिंग रोडचं काम आम्ही सुरू करतो. कुठलाही रिंग रोड हा केवळ रस्ता नसतो, तो आपल्या शहराच्या विकासाचं केंद्र बनतं. पुण्याचा रिंग रोड झाला तर त्या रिंग रोडच्या आजूबाजूला 2.5 लाख कोटी रुपयाची अर्थव्यवस्था तयार होणार आहे. एवढी ताकद एका रिंग रोडमध्ये असते. आणि म्हणून मी तर दादांना विनंती करतो की याची अलाइनमेंट आपण लवकर फायनल करू, सगळ्यांची बसून आपण करा. आणि या कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपला रिंग रोड जर आपण करून टाकला तर त्यातनं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला याचा फायदा देखील या ठिकाणी होईल. आज आपल्याला अनेक कामं या ठिकाणी करता आली. खरं म्हणजे बालाजींचा आशीर्वाद आपल्याला भक्तनिवासाच्या माध्यमातून या ठिकाणी घेता आला. आणि त्याचवेळी मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपण संत गोरोबा काका यांच्या मंदिराचं भूमिपूजन खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण केलंय. मला असं वाटतं की हे याकरता महत्वाचं आहे की संत गोरोबा काकांनी आपल्याला सांगितलं, देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर, ऐशा संपते हो जाती, घडे साधूची संगती, पूर्ण कृपा भगवंताची, गोरा कुंभार मागे हेची. म्हणजे सर्वांकरता गोरोबा काकांनी या ठिकाणी जो आशीर्वाद मागितलेला आहे तो आशीर्वाद मला असं वाटतं की नाशिकमध्ये देवयानीताई तुमच्या प्रयत्नातून अख्ख्या नाशिकला आणि आम्हाला सगळ्यांना मिळेल. आणि म्हणून आज हे पुण्य कार्य करण्याची संधी आम्हाला मिळाली, त्याबद्दल खरोखर मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आज सकाळी आम्ही ढिकलेजींकडे एका नाट्यगृहाचं त्या ठिकाणी उद्घाटन केलं. अतिशय सुंदर नाट्यगृह हे तयार झालेलं आहे आणि मला त्याचं उद्घाटन करताना अतिशय आनंद वाटला की एका स्वातंत्र्य संग्राम सेनानीचं नाव हे त्या नाट्यगृहाला आपण ढिकलेजी, राहुलजी या ठिकाणी दिलाय, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. बसस्थानक आहे, जलकुंभ आहे, स्मार्ट शाळा आहे, क्रीडा संकुल आहे, परिचारिकांचं हॉस्टेल आहे, उद्यान आहे, जलतरण तलाव आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. आणि मी गिरीश भाऊंचे देखील आभार मानतो की राहुलजींच्या मागणीवर त्यांनी पंचवटीमध्ये प्रभू श्रीरामांची भव्य प्रतिमा ही तयार करण्याकरता निधी उपलब्ध करून दिला. नाशिकमध्ये लोक जेव्हा येतील त्यावेळेस निश्चित ही प्रतिमा पाहण्याकरता जातील आणि तिथे जी लाईटची व्यवस्था करण्यात येणार आहे, नाशिकचं एक मोठं आकर्षण ही प्रतिमा त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की त्याचं देखील काम आपण या ठिकाणी करतोय. सातपूरचं पोलीस स्टेशन आज सीमाताईंनी त्याचं उद्घाटन केलं. सातपूर सारख्या भागामध्ये अतिशय चांगलं पोलीस स्टेशन आमच्या दादा भुसेंच्या पुढाकारामुळे स्मार्ट स्कूल्स आपण या ठिकाणी तयार करतोय. सगळ्यात महत्वाचं याच्यामधलं एक मला आवडलं ते म्हणजे अटल स्वाभिमान भवन. आमच्या दिव्यांगांना प्रशिक्षण देण्याकरता एक अतिशय आधुनिक अशा प्रकारचं अटल स्वाभिमान भवन आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि त्या माध्यमातनं मला अतिशय आनंद आहे की या भवनाच्या माध्यमातनं आमच्या दिव्यांग बांधवांना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रशिक्षण मिळेल आणि रोजगाराची संधी मिळेल. खरं म्हणजे या नाशिक करता अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. खासदार साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. आपल्याला विशेषतः नाशिक पुणे हा जो आपला रेल्वे मार्ग आहे याच्यावर फास्ट ट्रेन ही आपल्याला सुरू करायची आहे, त्याचा सगळा पाठपुरावा आम्ही करतोय. माझी नुकतीच केंद्रातले जे आपले रेल्वे मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा झाली. पहिल्यांदा हा राज्य सरकारने करावा असा विचार होता, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जो रूट सुचवलेला आहे त्या रूटमध्ये आम्हाला जे टनेलिंग करावं लागेल त्यामुळे कॉस्ट त्याची फार वाढते आहे आणि म्हणून त्यांनी आता अल्टरनेट रूट या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो रूट नाशिक शिर्डी आणि शिर्डी पुणे असा रूट त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे याच्यामुळे 30 किलोमीटरनी केवळ अंतर वाढतं, पण आम्ही गाडीची स्पीड अशी ठेवू की ते 30 किलोमीटरनी जे काही त्या ठिकाणी वेळ वाढणार आहे तो वेळ न वाढता आधीच्याच वेळेत आम्ही तुम्हाला पोचवू आणि त्याच्यामुळे शिर्डीचाही फायदा होईल, पुण्याचाही फायदा होईल आणि अधिक रायडरशिप त्याच्यामध्ये मिळेल. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारच्या कॅबिनेटकडे चाललेला आहे आणि कॅबिनेटनी मान्यता दिल्यानंतर आपला पुणे आणि नाशिक हा जो फास्ट ट्रेनचा आपलं स्वप्न आहे की आपण 2 तासात 2.5 तासात त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे, ते स्वप्न देखील लवकरच आपण या निमित्ताने पूर्ण करणार आहोत. एक विषय पुण्या नाशिकचा हा काही कारणाने मागे पडला, तो म्हणजे निओ मेट्रोचा. आमचे भुजबळ साहेब नेहमी म्हणतात, तुम्ही तुमच्या शहरांमध्ये मोठी मेट्रो करून टाकली आणि आम्हाला का निओ मेट्रो देता? भुजबळ साहेब, तुम्हालाही निओ मेट्रो याकरता फक्त आम्हाला द्यावी लागते, अजून आपल्या नाशिकचा व्याप थोडा लहान आहे, आपली लोकसंख्या अजून कमी आहे, त्यामुळे फुल फ्लेज मेट्रो जी आहे ती सुरू केली. आत्ताच आपण पुण्याची आणि नागपूरची जी मेट्रो सुरू केली आहे, पुढचे 4 वर्ष त्याच्यामध्ये 50 कोटीचा दरवर्षी लॉस राहणार आहे, 4 वर्षांनी तो भरून निघेल. पण नाशिकचं ज्यावेळेस आम्ही आढावा घेतला तर आताच्या लोकसंख्येचा आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार केला तर फुल फ्लेजेड मेट्रो नाशिकची ही किमान 12 ते 13 वर्ष लॉसमध्ये त्या ठिकाणी राहील आणि त्याला खूप मोठा लॉस येणार आहे अशा प्रकारचा तो रिपोर्ट असल्यामुळे मग इथे आपण निओ मेट्रो घेतली. पण या निओ मेट्रोचं मॉडेल हे अजून फायनल झालेलं नाही. आमचा प्रयत्न आहे, आता PMOने त्याच्यावर एक कमिटी तयार केली आहे, कारण नाशिक सारख्या देशातल्या 15 शहरांमध्ये त्यांना सिंगल मॉडेल तयार करायचं की जे मॉडेल आता जसं 20 शहरांमध्ये मेट्रोचं मॉडेल झालं तसं त्यांना 15 शहरांमध्ये सस्टेनेबल मेट्रोचं मॉडेल तयार करायचं आहे आणि म्हणून त्याला थोडा उशीर लागतोय, पण त्याकरता आमचा पाठपुरावा आहे. आम्ही आता त्यांना हे म्हटलं की तुम्ही जे मॉडेल फायनल कराल त्याचा पायलट प्रोजेक्ट हा आम्ही नाशिकमध्ये करू आणि त्याचा जो काही खर्च आहे तो 50% जास्त खर्च राज्य सरकार पायलट करता उचलायला तयार आहे. त्यामुळे त्यांनी त्याचा आराखडा तयार केला की आपण तात्काळ या निओ मेट्रो किंवा त्याला जे काही आपण म्हणणार आहोत त्याप्रमाणे ते काम देखील निश्चितपणे या ठिकाणी सुरू करू. मी आज या निमित्ताने एवढंच सांगतो की आजचा कार्यक्रम आणि जे वेगवेगळे आपण या ठिकाणी उपक्रम हातामध्ये घेतले आहेत याच्यावरनं आपल्या सगळ्यांच्या लक्षात निश्चितपणे आलं असेल की नाशिकच्या चेहरा मोहरा बदलण्याकरता आमचे सातत्याने प्रयत्न आहेत. मी आपल्याला हे देखील सांगू इच्छितो, कालच परवा मी पुण्याला गेलो होतो आणि मी विशेष करून पुण्याला बोईंगचे जे प्रमुख आहेत, जे इंडिया हेड आहेत, ते मराठी माणूस आहे, सलील गुप्ते म्हणून. मी त्यांना भेटायला गेलो आणि मी त्यांना विनंती केली. मी म्हटलं की तुमचं भारत सरकारसोबत बोईंगचं बोलणं चाललंय या ठिकाणी मिलिटरी एअरक्राफ्ट बनवण्याच्या संदर्भात आणि कदाचित तुम्हाला ते काम मिळेल आणि मला असं कळलंय की तुम्ही ते बंगलोरजवळ तुमकूरला करू इच्छिता. मी त्यांना सांगितलं, हो त्याच्यापेक्षा चांगलं आमचं नाशिक आहे, इथे HAL ची सगळी व्यवस्था आहे, तुम्ही नाशिकचा विचार करा. नाशिकमध्ये तुम्ही HAL मध्ये जर हे केलं तर निश्चितपणे, आणि मी त्यांना राज्य सरकारच्या वतीनं आश्वासन देऊन टाकलं की तुम्हाला बंगलोरचं सरकार आणि केंद्र सरकार मिळून जे देईल त्यापेक्षा जास्त आम्ही नाशिकमध्ये तुम्हाला द्यायला तयार आहोत, पण तुम्ही हा विचार करा. आणि मला आनंद वाटतो की त्यांनी मला सांगितलं, मी एक मराठी माणूस आहे, मी महाराष्ट्रातला आहे, मला नाशिकला यायला निश्चितपणे आवडेल आणि म्हणून मी आमच्या वरिष्ठांशी देखील चर्चा करील, भारत सरकारची देखील चर्चा करील. आणि भारत सरकारच्या आता 2-3 कंपन्यांचं काम चाललेलं आहे, त्यातल्या ज्यांचा करार होईल त्यांना तो कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे. पण त्यांनी मला हे सांगितलं की जर आम्हाला या ठिकाणी भारत सरकारने अशा प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट दिला तर आम्ही जरूर नाशिकच्या HALचा विचार हा या ठिकाणी त्यांच्याशी पार्टनरशिप करण्याचा विचार हा निश्चितपणे करू. त्यामुळे ज्या ज्या पद्धतीनं नाशिकचा विकास आपल्याला करता येईल तो करण्याचा प्रयत्न हा आपण या ठिकाणी करतोय. मी या निमित्ताने एवढंच सांगतो, एक यादी भुजबळ साहेब आपण तयार केली आहे. निश्चितपणे येत्या काळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आपण सगळे एक बैठक लावू आणि हे जी कामं या ठिकाणी थांबलेली आहेत किंवा तुमच्या यादीप्रमाणे जी कामं प्रलंबित आहेत ती सगळी कामं आपण लवकरात लवकर मार्गी लावू हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा हा मेडिकल कॉलेजचा विषय, आमचे गिरीश भाऊ जेव्हा मेडिकल एज्युकेशन मंत्री होते तेव्हाच त्यांनी मेडिकल कॉलेज सँक्शन केलं आहे, पण त्याचं काम आता आपल्याला वेगाने करायचं आहे. मी जरूर त्या संदर्भात वेगाने ते कसं सुरू होईल हे आपण त्या ठिकाणी बघू आणि निश्चितपणे नाशिकला हक्काचं मेडिकल कॉलेज हे लवकरात लवकर मिळवून देण्याचं काम हे आपण सगळे मिळून करू हा विश्वास या निमित्ताने मी देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या तीनही आमदारांचं, पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि देवयानी ताई, इतका सुंदर अशा प्रकारचा हा बस पोर्ट तुम्ही बांधलाय. जसा एअरपोर्ट असतो तसा हा बस पोर्ट आहे. भुजबळ साहेब म्हणाले हे खरं आहे, हा एअरपोर्ट सारखा दिसतो, आता याचं मेंटेनन्स देखील चांगल्या प्रकारे झालं पाहिजे असा प्रयत्न आपण करूया आणि याच्यामध्ये अधिक चांगलं काय करता येईल याचा प्रयत्न आपण करूया. मला एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे, आमच्या एसटीला फायद्यात आणण्याकरता आम्ही योजना तर केल्याच, अर्ध्या तिकिटात आमच्या महिलांना प्रवासाची योजना केली, पण परवा माननीय मुख्यमंत्र्यांकडे एक अत्यंत महत्त्वाचा करार आम्ही केला आणि त्या कराराच्या अंतर्गत आपण कतारमधल्या कंपन्यांची करार करून त्यांच्याकडनं LNG वर चालणारी एसटी, म्हणजे आपल्या एसटीला आपण LNG वर कन्व्हर्ट करतोय, ज्याच्यामुळे एसटीचा जे काही डिझेल पेट्रोलवरचा खर्च आहे 250 कोटींनी तो कमी होईल आणि LNG मुळे प्रदूषण देखील थांबेल, एफिशियन्सी वाढेल, आवाज कमी होईल, अशा प्रकारचा एक करार आपण केलाय. त्यामुळे तुम्ही जसं स्मार्ट बस स्थानक बनवलेलं आहे त्या स्मार्ट बस स्थानकामध्ये आता पुढच्या काळामध्ये स्मार्ट एसटी आम्ही घेऊन येऊ हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा शेवट होईल. राज्य परिवहन महामंडळाचे अरुणजी सियासर विभाग नियंत्रक यांनी आभार प्रदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करते.
आज ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय छगन भुजबळ साहेब, श्री गिरीशजी महाजन साहेब, आमचे पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, खासदार साहेब, तसेच तिघी आमदार साहेब हजर राहिले, त्याबद्दल मी एसटी महामंडळाचे तसेच प्रतिनिधी आणि सर्व माध्यम प्रतिनिधी आणि सर्व.